दोन हजार तेवीसमध्ये शाहरुखचा आलेला जवान, या जवानमध्ये काली नावाचा विलन एक डायलॉग बोलतो. तो म्हणतो, इंडियामध्ये बेस्ट इकोसिस्टीम आहे आणि इंडियामध्ये जर आपण आपला प्लांट लावला तर तिथे कोणी यावर आक्षेपसुद्धा घेणार नाही. थोडक्यात असंच काहीसं सध्या हसदेव या जंगलात घडत असलेलं पाहायला मिळते. तर हे जंगल वसलेलं आहे ते म्हणजे छत्तीसगड या राज्यात. छत्तीसगड या राज्यात नुकताच सत्तेचा कायापालट झालेला पाहायला मिळाला आणि या कायापालटानंतर हसदेव जंगलात जे काही आहे ते वृक्षतोड सुरू आल्याचे व्हिडिओ समोर येऊ लागले आणि त्याची माहिती पुढे येऊ लागली. तर ही वृक्षतोड नेमकी का सुरू झाली आणि याच्या पाठीमागं नेमका काय उद्देश आहे यावर आपण या व्हिडिओमध्ये थोडक्यात एक सविस्तर नजर टाकूया. तर मूळ मुद्दा असा आहे की हसदेव हे जे जंगल आहे ते पूर्णतः तब्बल एक लाख सत्तर हजार हेक्टर्स एवढ्या मोठ्या प्रमाणाच्या एकरवर वसलेलं जंगल आहे आणि हे जंगल घनदाट असल्यामुळं एकतर हत्तींचं हे प्रामुख्याने निवासस्थान असलेलं पाहायला मिळतं. सोबतच इथली जी काही जैवविविधता आहे ती अत्यंत ब्रॉड, डायव्हर्ट आणि एक प्रकारे समृद्ध असलेली पाहायला मिळते, जी की इतर भारताच्या वन्य ठिकाणी शक्यतो पाहायला नाही मिळत. तर मुद्दा असा आहे की सध्या गौतम अडाणी हे जे इंडस्ट्रियलिस्ट आहेत तर त्यांच्या कंपनीने एक कोल माइन्सचं प्रोजेक्ट घेतलेला आहे आणि त्यांच्या या प्रोजेक्टवर काम करण्यासाठी त्यांनी जवळपास चार हजार हेक्टर्स प्लस अधिक जागा जी आहे ती खाण्यांसाठी खणणार असल्याचं सध्या समोर येत आहे. तर मुळात यात खूप साऱ्या गोष्टी इन्व्हॉल्व आहेत. एक म्हणजे राजकारण. राजकारण याच्यासाठी कारण नेमका सत्तापालट झाल्यानंतरच या टेंडरला परमिशन का देण्यात आली. दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे गौतम अडाणी, ज्यांचे इतरही खूप सारे बिझनेस आहेत आणि जे इंडियातले टॉप बिझनेसमॅन्सपैकी एक आहेत, तर त्यांनाच नेमकं का हे टेंडर दिलं गेलं किंवा कोल माइन्सचा प्रोजेक्ट त्यांच्याच हातात का पडला गेला, या पाठीमागे केंद्र सरकारचा काही हात आहे का, यांसारखेही अनेक प्रश्नचिन्ह उपस्थित केल्या जात आहेत. दरम्यान आता मूळ मुद्दा, छत्तीसगडमधल्या अनेक आदिवासी जमाती किंवा इतर जमाती असतील तर त्या या फॉरेस्टला वाचवण्यासाठी, संरक्षण करण्यासाठी पुढे येत असलेल्या पाहायला मिळतात. परंतु कुठलाही भारतीय मीडिया सध्या त्यांचा संघर्ष किंवा त्यांच्या या गोष्टी समोर आणत नाही आहे. तर ही खूपच दुःखद बाब आहे एक प्रकारे म्हणायला गेलं तर.